उपवासाची साबुदाणा बटाटा चकली यासाठी आपण घेतलेले आहेत 1 किलो उकडलेले बटाटे, एक छोटं पातेलं आपल्याला हा भिजवलेला साबुदाणा आहे, हा रात्री भिजत घातला होता मी, छान भिजलेला आहे. एक 7 ते 8 हिरव्या मिरच्या बारीक ठेचून घेतल्या आहेत आणि चवीप्रमाणे मीठ. आणि आपल्याला चकली करण्यासाठी असा एक सोरा लागणार आहे. तर आता हे बटाटे आपण सोलून घेऊया. साबुदाण्याची साल काढले. आता हा बटाटाची साल काढून झाल्यावर आपण याचे असे कुचकरून घ्यायचं आहे बटाटा सगळा हाताने. आणि साबू आणि बटाटा थोडा थोडा घालून मिक्सरला एक गरका असा फिरून घ्यायचा आहे, म्हणजे एकसारखा आपला साबुदाणा आणि बटाटा मिक्स होईल चांगला. आता मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं साबुदाणा आणि बटाटा घालून मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा साबुदाणा आणि थोडा बटाटा घालून आपण एक गरका मारून घ्यायचा, म्हणजे जरा एकजीव होतो आणि बटाटा साबू थोडा बारीकही होतो एकजीव. पहा अशा पद्धतीने आपण हे वाटून घेतलेलं आहे आणि एका ताटात आपण हे काढून घेऊया. आपला हा साबुदाणा बटाटा एकदम मस्त बारीक मिक्स झालेला आहे. आता याच्यातच हे मीठ आहे ते आपण चवीप्रमाणे घालणार आहोत याच्यात. आणि ही वाटलेली हिरवी मिरची आहे ती आपण याच्यात मिक्स करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडं लाल मिरची पावडर असेल आणि तुम्हाला आवडत असेल तर लाल मिरची पावडरसुद्धा तुम्ही याच्यामध्ये घेऊ शकता. आणि अर्धा चमचा आपण ह्याच्यात खायचा सोडा घालायचा आहे, त्याने एकदम मस्त खुसखुशीत होतात. हा खायचा सोडा आहे तो सगळीकडे आपण असा पसरून देऊया. आणि हे सगळं पीठ आहे ते एकजीव करायचं आहे आपल्याला. याच्यात आपण चकल्या करणार आहोत उपवासाच्या साबुदाणा बटाटा चकली मस्त खुसखुशीत छान होतात. वाटताना जर थोडासा मोठा बटाटा दिसला तर तो काढून घ्या आणि परत दुसऱ्या भांड्यामध्ये गरका घेताना टाकायचा, पण छान पाडतानाही पडतात चकल्या चांगल्या, आपल्या हातानेही मऊ होतो तो बटाटा. हा आपला चकलीचा साचा आहे. आता याच्यामध्ये आपण हे पीठ साबुदाणा बटाट्याचं आहे ते घालून घ्यायचं आहे आणि याच्या आपण चकल्या पाडून घेणार आहोत. उपवासासाठी खास साबुदाणा बटाटा चकली आपण बनवत आहोत. बटाटा आपला 1 किलोला आपण 1 किलो बटाट्याला पाव किलो साबुदाणा घातलेला आहे. आता आपण हे सोऱ्या बंद करूया. 1 2 एक ताट घेतलेलं आहे, त्याला कढईने मी असं थोडंसं तेल लावून घेतलं आहे पुसून. आणि आता आपण ही साबुदाणा बटाट्याची चकली पहा, अशा पद्धतीनं या चकल्या आपण मस्त पाडणार आहे आणि उन्हात कडकडीत वाळवून ठेवायचे आहेत. दाबायचे तिला, तशीच आपण करून द्यायची आहे. पहा, अशा प्रकारे आपण उपवासाच्या चकल्या पाडून घेत आहे. पहा, अशा पद्धतीनं ह्या मी चकल्या पाडून घेतलेल्या आहेत. आता अशा सगळ्या चकल्या मी अशा सगळ्या चकल्या आपण ह्या उन्हामध्ये वाळत घातल्यात. त्याला आता चांगलं कडकडीत वाळून द्यायचं आहे. पहा, आपल्या 1 किलो बटाट्याच्या परात भरून शाबू बटाटा उपवासाची कुरडई तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला हे तळून दाखवते. कढईत आपण तेल तापत ठेवले. तेल आपलं चांगलं तापलेलं आहे कडकडीत. आता आपण ही साबू बटाट्याची चकली तळून पहा, एकदम मस्त छान कुरकुरीत आणि छान फुलते. बघा, आता हिला आपण पलटूया. आणि जेव्हा उपवास असेल तेव्हा आपण हे तळून खाऊ शकता. मस्त कुरकुरीत छान ही साबुदाणा बटाटा उपवासाची चकली खूप मस्त तयार झालेले आहेत. नक्की 1 किलोची प्रमाणात मी तुम्हाला ही चकली दाखवलेली आहे. नक्की ट्राय करा आणि छान फुलतात, कुरकुरीत खुसखुशीत. पहा, मस्त ह्या उपवासाच्या शाबू बटाटा चकली केलेली आहे. पहा, मस्त खुसखुशीत कुरकुरीत छान फुलले आहेत. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.